शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे असलेली थकीत कराची बाकी न भरल्याने जंगम मालमत्ता जप्तीचे वॉरंट काकडी ग्रामपंचायतीने विमानतळ प्रशासनास मंगळवारी दिले. कोपरगाव तालुक्यातील काकडी इथं असलेल्या शिर्डी विमानतळाकडे काकडी ग्रामपंचायतीची कराची रक्कम सातत्याने पाठपुरावा करूनही मिळत नसल्याने महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 129 अन्वये ही कारवाई करण्यात आली आहे. ग्रामपंचायतीनं महाराष्ट्र विमान विकास प्राधिकरण कंपनी, मुंबई यांना पाठवलेल्या पत्रात म्हटलंय, करबाकी भरण्याबाबत सातत्यानं दिलेली पत्रे, फेब्रुवारी 2023मध्ये दिलेले अंतिम स्मरणपत्र, 24 मार्च 2024 रोजी हुकूम नोटीस, 129 प्रमाणे दिलेली करवसुली नोटीस, राष्ट्रीय लोक अदालत नोटीस, ग्रामपंचायतीचा मासिक सभा ठरवूनही कर भरणा केलेला नाही. त्यामुळे आपल्या शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे असलेली थकीत कराच्या वसुली करण्यासाठी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 124 व कलम 129 अन्वये खालील नमूद मिळकतीप्रमाणे मागणी बिलं, नोटीस, रिट हुकूम, लोक अदालत नोटीस बजावलेल्या आहेत. सदर थकबाकी वसुली करण्याच्या अनुषंगाने महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 129 नुसार खालीलप्रमाणे जंगम मालमत्ता असून सदरील जंगम मालमत्ता कराची थकबाकी न भरल्यामुळे मालमत्तांचं येणं आहे. करपात्र जंगम मालमत्ता RCC पद्धतीचे घर टर्मिनल बिल्डिंग पहिला मजला, RCC पद्धतीचे घर टर्मिनल बिल्डिंग, RCC पद्धतीचं घर पेवर ब्लॉक एरिया पहिला मजला, RCC पद्धतीचे घर इंडियन ऑइल पंप पहिला मजला, RCC पद्धतीचे घर सबस्टेशन बिल्डिंग पहिला मजला, RCC पद्धतीचे घर पॉवर जनरेटर बिल्डिंग पहिला मजला, मनोरा तळघर ATC tower पहिला मजला, RCC पद्धतीचे घर रनवे पहिला मजला, RCC पद्धतीचे घर GS water tank पहिला मजला, RCC पद्धतीचे घर वॉल कंपाऊंड पहिला मजला, RCC पद्धतीचे घर पार्किंग रस्ता नंबर 1 पहिला मजला, RCC पद्धतीचे घर पार्किंग रस्ता नंबर 2 पहिला मजला, पडसर खुली जागा 823.50 एकर जागांवर ग्रामपंचायतीने 2016 ते 17 पासून कर आकारणी केलेली आहे. 8 कोटी 30 लाख रुपये कराची रक्कम ग्रामपंचायत कार्यालयात जमा होत नसल्याने गावच्या सर्वांगीण विकासावर व दैनंदिन कामकाजावर परिणाम होत आहे. त्यामुळे सदर थकबाकी वसुलीकरिता महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958चे कलम 129 अन्वये जंगम मालमत्ता जप्ती वॉरंट बजावण्यात येत असल्याचं जप्ती वॉरंटमध्ये म्हटलं आहे. वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS NEWS, Shirdi.